युनियन हमारी युनियन.
महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांना सव्वीस सात चोवीस रोजी आंदोलन नोटीस देऊन सुद्धा या ठिकाणी निर्णय न झाल्यामुळे हे आंदोलन आज आम्हाला करावं लागतंय. खरं तर सात आठ चोवीस रोजी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सामंजस्यपणानं तोडगा काढण्याचा निर्णय झाला आणि ती वीस तारखेला बैठक लागण्याची तारीख दिली, तसं पत्रही दिलं, पण वीस तारखेपासून आजपर्यंत जी बैठक लागलेली नाही. त्यामुळे हे आंदोलन हे आंदोलन कामगारांनी आंदोलन केलेलं नसून हे सरकारनं आमच्यावर आंदोलन लादलेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत या आंदोलनातून माघार नाही. एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हम सब हम सब.